नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. ही आमची काजूची बाग. जेव्हा काजूच्या बागेला खतपाणी केलं होतं त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. 2 फुटाच्या अंतराने रिंगण बांधून त्यामध्ये शेणखत, लेंडीखत आणि सॉईल मल्टीप्लायर अशी खताची व्यवस्था केली होती. बागेमध्ये मध्ये मध्ये हे वेगवेगळ्या दुसऱ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. ही तुम्हाला दिसतात पेरूची आहेत. काही ठिकाणी रतांबे म्हणजे आपल्या बोलीभाषेत कोकम ह्याची पण लागवड केलेली आहे. आणि हा पेरूचं झाड उत्तम प्रकारे मोठ्या झालेलं आहे, पण ग्रोथ मस्त मजबूत झालेली आहे, पण त्याला फुलं येतात पण फळं येत नाहीत. तर असं का होतं आहे याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. आणि माझ्या बागेबद्दल कमेंट करून नक्की सांगा यामध्ये काय आपल्याला उपाययोजना कराव्या लागतील. लागवड करण्यासाठी जी रोपं आणली होती ती दापोली कृषी विद्यापीठ येथून आपण ही घेऊन आलो होतो. चांगल्या प्रकारची झाडं मिळतात, तर तुम्ही त्याचा फायदा घ्यावा. अशा प्रकारे झाडांना कळ्या येत आहेत, फुलं येत आहेत, पण फळ लागत नाही. शेतकरी मित्रांनो, मला तुम्ही उपाय सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा. हे अशा प्रकारे आम्ही लागवड केलेली आहे. 225 झाडाची लागवड केलेली आहे. धन्यवाद.